हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक आहात. तुमचं स्वागत आहे वेड्या श्रद्धूच्या चॅनलवर. तर चला तर मग आज vedi shrdhu काय बनवणार आहे. खूप सारे मिक्स दाल आहेत आणि सब्जी आहे, तर प्लीज या पहा. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूत आपण. चला तर मग बघा आपण काय काय घेतलेलं आहे. इथे मिक्स डाळ आहे, सब्जी आहे, त्यामध्ये टमॅटो आहे, कांदा आहे, लसूण आहे, कढीपत्ता आहे आणि गार्निशसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. पुन्हा इथे बघा जिरं आहे, मोहरी आहे, पाणी आहे, चिंचाचं पाणी आहे, हिंग आहे चवीपुरतं, पुन्हा लाल मिरची आहे, हे सगळा मिक्स मसाला आहे. ठीक आहे, तर चला आता आपण चालू करू. डाळ पण मी पहिल्यांदा बनवत आहे आणि तुम्हाला एक खास बात सांगू, ह्या डाळीमध्ये तुम्ही तूप टाकून खावा. ठीक आहे, चला तर मग या आता पहा. आता ह्यामध्ये सुरुवातीला आपण 2 चमचे तेल टाकायचं. आता हे आपण जिरं मोहरी एकत्र टाकायचं आणि तडतड आवाज आला पाहिजे याचा. आता हे झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं. लसूण चांगल्या प्रकारे ब्राऊन करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स बघा, मला काय हेअरस्टाईल जमलेली नाहीये, तर आज मी फक्त क्लिप लावलेला आहे केसांना, तर कशी दिसते ते पण सांगा मला. तर या आता लसूण झालेला आहे, त्यामध्ये आपण हिंग टाकायचं. हिंग टाकल्यानंतर व्यवस्थित त्याला हलवायचं आणि ते झाल्यानंतर लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे अशा प्रकारे. तर ते झाल्यानंतर ना मिक्स करायचं. मिक्स झाल्यानंतर ना हा बारीक चिरलेला कांदा आहे तो पण पटकन टाकून घ्यायचा. बघा मी व्हिडिओ बनवत आहे, ते समोर कॅमेरामॅन आहे, दोन दोन तर मला बोलतात काही पण बोलतात, काय बोलायचं ते तर सांगा तुम्ही.
तर गाईज बघू शकता तुम्ही किती झणझणीत हा कांदा एकदम मस्त गोल्डिश ब्राऊन होत आहे. हा कांदा, हा लसूण सुद्धा गोल्डिश ब्राऊन झालेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर गाईज अशा पद्धतीने सट्टे करून घ्यायचं आहे. तेल जर या मिश्रणमध्ये कमी पडल्यास असेल तर आपण ऑप्शनल म्हणून 1-2 चमचे अजून तेल टाकू शकतो.
तर पहा आता हा थोडासा ब्राऊन झालेला आहे कांदा. आता आपण काय करायचं, हा टोमॅटो चॉप केलेला आहे तो टाकून द्यायचा ह्याच्यामध्ये आणि अशा प्रकारे 2-3 मिनिटं थांबायचं टाकून. टोमॅटो व्यवस्थित होत आहे आणि हा जो घेतलेला मसाला आहे हा आता आपल्याला हा सगळा टाकायचा आहे अशा प्रकारे. पहा
तर गाईज पाहू शकता थोडा मसाला आमच्या टोपावर सुद्धा राहिलेला आहे,
राहिलेला आहे, तर त्याला मी असं टाकते, तर तुम्ही पण टाकू शकता.
तुम्ही प्लीज वेस्ट करू नका.
आता शेवटचं आपल्याला हे चिंचेचं पाणी टाकायचं आहे. चिंचेचं पाणी टाकल्याने मसाला पटकन व्यवस्थित होऊन जातो. आता पहा किती छान प्रकारे तेल सुटलेलं आहे. जर दाखव थोडंसं खाली घेऊन. आता बघा आपण काय करायचे, ही डाळ आहे ना ही सगळी टाकायची हळूवारपणे.
पहा तर मग मी टाकलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. एक मिनिट हा, तुम्हाला दाखवते बघा. मी थोडंसंच घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि उकळी येऊस तर जरा थांबायचं आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. बघा तर पहा आता हळूहळू उकळी येत आहे त्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, गार्निशसाठी आपल्याला ही कोथिंबीर आहे ती वरती टाकायची आहे मस्तपैकी अशा प्रकारे. आता छानपैकी उकळी आलेली आहे, तर आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. तर पहा फ्रेंड्स, अशा प्रकारे डाळ झालेली आहे, खूप छान आणि ह्याचा वास खूप छान येत आहे. तर प्लीज तुम्ही यामध्ये तूप टाकून खावा. हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. तर फ्रेंड्स बघा, तर अशा प्रकारे मी डाळ बनवलेली आहे. तर आवडल्यास नक्की करून पहा. Okay friends, bye.